देवकर नाशिक लाल पट्टीमध्ये विरुद्ध तुशांत देशमुख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये कुस्तीची सुरुवात.
सौरभ शिंदे, सौरभ शिंदे पैलवान सौरभ शिंदे आलेला आहे का?
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
दुसरी सेमीफायनल पहिला तयार राहा.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती सत्तापा हिरगोडे कोल्हापूर विजयी.
लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी महानगरपालिकेचे सर्व स्वच्छताकर्मी व त्यांचे सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे.
दीपक पवार, विपुल थोरात,
पुढची कुस्ती लावण्यासाठी महानगरपालिकेचे सर्व स्वच्छताकर्मी यांना विनंती करतो, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी स्वच्छता अनुभवतोय अशा महानगरपालिकेच्या
सौरभ पाटील कोल्हापूर रेड कास्ट्यूममध्ये. पुढील कुस्ती ऋषिकेश पवार सोलापूर ब्लू कास्ट्यूम. पुढची लढत 70 किलो.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी मित्र यांच्या
हॅलो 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 स्वच्छता कर्मी आहेत अहमदनगर अहिल्यानगर महानगरपालिकेचे, ज्यांच्यामुळे आज आपण इथे स्वच्छता अनुभवतोय, अशा सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते आपण कुस्तीला प्रारंभ करत आहोत.
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
रोहन पवार सोलापूर जिल्हा लाल पट्टी में तयार राहायचा चालू कुस्तीनंतर.
वॉर्मअप करायला चालू करा. 70 किलो माती विभाग माती आकडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनलच्या लढती चालू आहेत.
सुदर्शन पाटील कोल्हापूर जिल्हा.
Hello hello.
Ahilyanagar महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी, अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त व अहिल्यानगर महानगरपालिकेचे सर्व स्वच्छता कर्मचारी यांचे आयोजक
संपलेल्या कुस्तीमध्ये तुशांत देशमुख सोलापूर निळपट्टी विजय.
या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार.
कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टी.
मी सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या ठिकाणी जाऊ.